तीन जण लय सिरियस आहे, दोघं चांगले आहेत जरा.
आणि एक महिला कोणतरी बाहेर पाणी भरताना तिला पण हे झालं.
हा, तिला पण लागलंय, तिला बी लय लागलंय.
बोलती थोडंसं त्याच्यावर कुठे गेली उज्ज्वल योजना, ससूनला जाऊन बघू आपण.
त्यांच्या घरात बारके बारके पोरं आहेत. बघा, तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, त्यांना जरा हे करा.
नक्की
नाव आहे कंपनीचं त्याच्यावर.
कंपनीचं नाव नाहीये, ब्लॅकचे सिलेंडरच आज इथं ब्लॅकनी सिलेंडर येत जातात आणि गरीबाच्या घरी खरंच उज्ज्वल योजना येते की नाही हा ब्लास्ट बघून प्रश्न पडलाय मला सुद्धा.
ब्लॅकनेच घेतलेले. हा.
आता आम्ही बघायला आलो होतो, कमीत कमी चार ते पाच जण गंभीर आहेत आणि त्यांना ससूनमध्ये ऍडमिट केलं अशी आम्हाला स्थानिक लोकांनी हे दिली आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही बघा, तळवडेच्या इथे सुद्धा देखील मध्ये एक ब्लास्ट झाला होता, आग लागली होती. त्याच्यानंतर देखील आपल्याकडं आणखी जळीत वॉर्ड नाहीये, वायसीएमला जळीत वॉर्ड नाहीये, तिथून डायरेक्ट पेशंट तिकडं ससूनलाच पाठवावं लागतं.
नाही आहे, बर्न वॉर्ड नाही आहे. वाईट. हो.
तर ही गोष्ट तर आहेच आहे, पण त्याच्या आधी हा प्रश्न पडतोय की आमच्याकडं ब्लॅकनी सिलेंडर येत आहेत, गरीबाच्या घरी उज्ज्वल योजना आली म्हणून इथं जग जाहीर बॅनर लावले जातात की गरीबाला गॅस भेटतोय, फुकट भेटतोय, बरोबर आहे ना?
हो.
ही आहे एक आमची बहीण आहे सोबत, तर भेटतोय तर मग सिलेंडरचे गॅस स्फोट कसे होतात हा खूप मोठा प्रश्न पडलाय. प्रश्न एका घराचा नाहीये, प्रश्न पूर्ण वस्तीचा आहे, प्रश्न पूर्ण एरियाचा आहे की उद्या उठून कुठल्याही घरात हे होऊ शकतं.
गॅस ते पोरग सकाळी स्वयंपाक करून कंपनीला जातो, ते उठला, तांदूळ धुतला आणि ते गॅसवरती चढवायला गेला, असं झालं. आणि एक गोष्ट.
शासन प्रशासन किती गांभीर्याने या गोष्टी दखल घेत आहे की परत एकदा रिपीट करू इच्छितो, फक्त एका घराचा प्रश्न नाही, तर ह्या पूर्ण वाडी वस्तीचा प्रश्न आहे. जर गांभीर्याने ही गोष्ट घेतली नाही तर उद्या कुठं काही घडू शकतं. ब्लॅकचे गॅस आहेत, स्फोट होऊ शकतात, इथं लेकरं बाळं सगळ्या गल्ली बोळात फिरतात.
हम्म.
आताच इथल्या स्थानिक या मुलीने सांगितलं की कशा प्रकारे घडलंय, किती वेळाने कुणी किती रिस्पॉन्स दिलाय, कसा दिलाय.
हम्म.
तर परत
आणि मी कंटिन्यू त्या फोनवर फोन करत होते, जिथून मला फोन आला पोलिसांचा.
कोणाचा पोलीस स्टेशनचा का?
पोलीस स्टेशन मधून आला होता की काय झालंय तिथे आणि अ, काय स्थिती आहे. तर मी सांगितलं त्यांना की असे जखमी झालेले आहेत, ते खूप तडफडतायत, त्यांना खूप त्रास होतोय, लवकर अँब्युलन्स तरी पाठवा पुढे. तर ते म्हणाले हा हा पोहोचतोय आम्ही, येतोय आम्ही. मग मी परत परत त्यांना दोन तीन वेळा फोन केला.
बघा, एक प्रश्न उपस्थित राहतो की झोपडपट्टीवाल्यांचा काही इश्यूच नाहीये का? आज आयुक्तांना सांगतो मी, आयुक्तांनी जर सोसायटीचा संवाद मेळावा जर केला असेल ना, तर आयुक्तालाही गोरगरिबाची गरज दिसत नाहीयेत का?
हा.
का फक्त भोसरी विधानसभेतलीच गरज दिसत आहेत का त्यांना? राहिली गोष्ट ही कुठल्या एका संस्थेने जरी केलेलं असलं ना तर आमच्या गोरगरिबांची घरे यांना दिसत नाहीत. झाल्यावरती कुणी मदत घेऊन येईल लाखोनी, तर झालेलं नुकसान कोण भरून काढणार?
कोण भरून देणार?
राहिली गोष्ट ह्याचा प्रिकॉशन म्हणून कोण ह्याच्यावरती कोणी ऍक्शन घेतंय की नाही शासन प्रशासन, का फक्त आपले मनमर्जी आणि मर्जीतल्या आमदारांचीच कामं करणारे ती लोक आणि गोरगरिबांना असंच वाड्यावर सोडणारे, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. ह्याचं उत्तर ह्यांना येत्या काळात आम्ही सगळेजण देऊ.